विमा सहकारी साखर कारखान्याची सुनावणी गेल्या तारखेच्या हिशोबाने एकोणतीस जुलैला ठेवलेली होती जेव्हा कॉल कॉलआउट झालं तेव्हा गेल्यावेळीशी कोर्टाने सांगितलं होतं की बाबा तुम्ही दोन आकड्यामध्ये जर तुम्ही तुमचा म्हणणं दाखल नाही केला स्पेशली गव्हर्नमेंटने कारण कारखानाने चेअरमॅन आणि बाकी डायरेक्टर लोकांनी बऱ्याच लोकांनी आपलं म्हणणं दाखल केलेलं आहे जर तुम्ही दोन आठवड्यामध्ये दाखल नाही केलं तर आम्ही अंतरिम आदेश देण्याबद्दल विचार असं लास्ट टाइमला आदेश दिले होता त्या जेव्हा मॅटर फॉलआउट झाल्यानंतर कोर्टाने त्यांना विचारलं किंवा तुम्ही अफीडेट दाखल केले का त्यावेळेस सरकारी वकील यांनी सांगितलं की आत्ताच्या घडीपर्यंत मला काही इन्स्ट्रक्शन आलेले नाहीत तर साधारण मला तीन आठवड्याचा टाइम द्यावा याच्यावरती कोर्ट थोडंसं रागवल्यानंतर त्यांनी सांगितलं की न्यायाच्या दृष्टिकोनातून तुम्हाला मी शेवटच्या संधी देत आहोत नसेल तर पुढच्या वेळेला मला एन्ट्रीम आदेश देण्याबद्दल विचार करावा लागेल आणि एकंदरीत पाहिल्यानंतर आपल्याला असं म्हणता येईल की कोर्ट बऱ्यापैकी कोर्टानं शेतकऱ्यांच्या सभासदांच्या बाजूने काहीतरी पॉझिटिव्ह निर्णय होईल असं वाटतंय आणि हे आता मॅटर आपलं अंतिम आदेशासाठी सात ऑगस्टला ठेवलेलं आहे